मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 18 मार्च 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारमध्ये. जो जुन्या भागात बाजार भरतो तो थोडा विरळ झालेला आहे आणि शेतातल्या बाजारात भरपूर जनावर गेलेले आहेत मित्रांनो. तर भाग एकमध्ये आपण ह्या जुना बाजार जो <clears throat> मंदिराच्या साईडचा आहे तो दाखवत आहोत. बघून घ्या या ठिकाणी कशा पद्धतीने जनावर आलेले आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या मित्रांनो, आज वार मंगळवार, लोहा बैल बाजार. आज दिनांक 18 मार्च 2025 रोजीच्या बाजारच्या भाग एकला सुरुवात करा. बघून घ्या मित्रांनो.
ह्याची हो का, ह्याची घ्या.
समोर दादा, हे दाताला कसे हात?
चार चार आहेत, चार चार आहेत म्हणा.
चार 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 दात हात.
चार चार आहेत.
बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. काय किंमत ठेवली दादा ह्याची?
ह्याची 2.5.
2,05,000 रुपये सांगायला.
कामाला उभा टाकून, कामाला उभा टाकून.
कामाचे पक्के? बर बर.
हा,
ह्याची काय सांगितली किंमत?
ह्याची 2.5च.
2.5. मोठ्या मापामध्ये लाल कंधार हात. दादा, हे दाताला?
हे आलेत नेमके काढलेत आता.
बर, नेमक्या दाताला आलेले हात, बांगडी शिंगात हात. बघून घ्या मित्रांनो, एकदम मजबूत हात, खांदे गिंदे एकदम जबरदस्त क्वालिटीत मोठ्या मापात जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. दादा, हे मोरे येतो.
ह्याचे 1.40.
हा, 1,40,000. हे दाताला कसे हात?
हे सहा आहेत.
सहा सहा दात असलेले मित्रांनो. कामाची खात्रीचे फुल.
हो, फुल कात्रीचे कोणत्या बेल लावून द्या बघा.
बर बर बर. यायचे काय सांगितले दादा?
ह्याची 1.55.
1.55. हे दाताला कसे हात?
नेमक्या काढायला तर
नेमके काढाले. बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे मित्रांनो.
काय नाही.
यायचे काय सांगितले दादा?
ह्याची 1.60. 1.60.
1,60,000. दाताला?
हे आता चार चार आहेत.
दाताला चार चार दात असलेले 1,60,000 रुपये सांगायले.
चार चार.
यायचे बांडे?
हे बांधायची 1.55.
हा, 1,55,000 सांगायले. हे दाताला?
हे चार चार आहेत.
चार चारच हात दोन्ही बी. बर, कमाला.
कामाला लावून बघा.
बर, हे कोणती जात हो इकडे?
हा, हे हे आता कलर हे आपला तिकडचा उमरखेड नाही, गावरान आहेत पण उमरखेडचा तू धामणा कलर आहे.
हा, उमरखेड साईड का? बर बर, बघून घ्या मित्रांनो.
हा,
ह्याची काय किंमत?
ह्याची 1.55. आणि ती गोरी घ्या.
1.55. दाताला?
सहा आहेत.
सहा सहा दात.
अगं या आदत गुरु आहेत बघा. बघा हे गुरी आदत आहे, दोन दोन दाती गुरी आहेत बघा.
या आदत गोरे हात आणायला आलं. दोन दात.
दोन दोन दाती गुरी आहेत.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9021005046.
9021005046.
005046. कामाला लावून गुरी आहे बघा,
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीचं कमी रमी करून देताल की?
योग्य दरात.
बरं बरं. कामाला लावून पैसे.
कामाला लावून एक रुपयावर न्यायची.
बरं बरं. पाठीमागून दाखवतो जोडे तुमचं दावण. बघून घ्या मित्रांनो, या जनावरांची दावण बाजगिरी यांची आहे पंप पोलीसवाडीच्या.
कुट्ट्या गिट्ट्याला एकदम चांगल्या क्वालिटीत असलेले जनावरं ठेवतात यांच्या दावणीला. व्यापाऱ्याची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम खात्रीशीर व्यवहार केला जातो ह्यांच्याकडनं. बघून घ्या मित्रांनो, ह्यांच्या समोरून भाव दाखवलेले आहेत, ते जनावर पाठीमागून दाखवत आहेत. ते मोठ्या मापात असलेले जेवढे 2.5 म्हणालेले. हे भाई, मोबाईल नंबर सांगा दुसरे. मोबाईल नंबर सांगा.
930729
930729 6182.
6182.
पूर्ण कामाच्या खात्रीत जनावर.
पूर्ण कामाच्या.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा सगळे सगळे आपले खात्रीशीर देणार.
सगळे 12 बटे आपले, 12 बटे आपले. खात्रीशीर.
चल ठीक. हे दाताला सहा सहा हात, काळ्या बांड्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो. सहा सहा दातमध्ये हात, कामाचे फुल खात्रीचे.
हा, गॅरंटी.
बर, काय किंमत ठेवली ह्याची?
हे जे 2.5.
दोन जास्त व्हायला गेली भाई किंमत आहे.
पाच. देऊत की हिशोबान गिऱ्हाईकाला.
बरं, देणार. ही एकल का?
त्याची एक.
एक दहा. दाताला
दाताला चार.
चार दात आहे, दोन दातमध्ये आहे, हरण्या कलरमध्ये बघून घ्या मित्रांनो. एक पाच किंमत सांगायला त्याची.
आंबे.
हे
किंमत किती आहे?
कोण आहे या जोडीला? मामा या इकडे. काय सांगितले यायचे?
सांगा की नाही भाऊजी?
बर,
1.40.
1,40,000. दाताला
4 4.
चार चार दात हात. ए भैया, मोबाईल नंबर सांगतो.
7410.
7410. हे तीन हात ना तुझ्या?
हां.
7410 51 46 23.
51. 46. 23.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करशील किमतीला.
हां.
हो.
हा, हे दोन जोड्या आहेत मालक.
हो, कमी होणार. हे नाही इथं.
या, मोबाईल नंबर सांगायचे की?
त्याच्याकडे मोबाईलच नाही.
मोबाईल आहे ते सांगते की भैया.
कलर मिनिट आहे त्याच्या.
याची काय दाताला कशा आहे?
हे दोन दोन.
दोन दोन दाता. काय किंमत सांगितली याची?
याची 1.60.
1,60,000 सांगायला. कामाचे पक्के?
हे काय असं आहे हा ना.
हा, बर.
हा.
तर किमती वाढल्यात काय मामा? बाबा, हे चंद्रे बघून घ्या मित्रांनो, कपाळाला चंद्रे असलेले. ह्याची काय किंमत सांगितली मग? 1,60,000. दाताला दोन दोन दात असलेले, कपाळाला टिकले असलेले, चंद्रे असलेले बघून घ्या. पिवळ्या तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटी जनावर आहेत दोन दोन दातमध्ये, बघून घ्या. 1.60 म्हणल्या काय मामा? कामाला सगळ्या चालतात? बरं बरं. चार दात झाले होय हे?
75
हे चार दात झाले. चार दात, दोन दात. हा
7808.
हा, हे नंबर सांगा तुमचा.
71. संतू.
येईला सोडून दाखवा बरं मग. जोडी लई टाप आणल्या हो. किमतीत कमी रमी होतील की मग?
हा, कमी.
बघा बरं, ते टिकले असलेले दोन्ही सारख्या जोडावर. भया, मोबाईल नंबर सांग.
9325.
9325.
313520.
313520. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील हा.
कमी रमी होईल. कमी रमी होईल.
ठीक आहे.
एकदम गरीब, गॅरंटी. केवढ्या लेकरांना सोडत्या बाहेर.
हो नाही, वासरं चांगले दिसायले सारखेच. कपाळाला चंद्रिक, शरीर बांधायला चांगले हात, गोम भोवरा बट्टा काहीच नाही यायला. चंचळ हात वासर.
चंचल आहे.
एकल घेत काय सांगितले?
त्याची एक याची 71.
71,000 सांगायले. दाताला?
दाताला चार.
चार दात आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये 71,000 सांगायले. हे जोडी दाताला?
त्या जोड्याची 1.5 लाख.
1.5 लाख. जो दाताला?
तिथं आपल्याला येणार आहे.
दाताला?
आदत आहे.
आदत हात आहे. नाही रे, दोन दात झाले हे.
दोन झाले, नेमकं झाले.
हा, नेमकं दोन दोन दात झालेत मित्रांनो, बघून घ्या.
एकदम गरीब.
1.5 लाख रुपये सांगायले. गरीब, कामाच्या खात्रीची पूर्ण.
कामाच्या खात्रीची.
याची काय सांगितले मोठ्याची?
याची 1.51.
1.51. याची जास्त व्हायला गेले जरा.
नाही, जास्त नाही मावा, चार माणसं अवतार हुवा टाकून चालली.
बर, खात्रीची हात समजा कामाच्या.
खात्रीची आहे कामाला एकदम गरीब.
दाताला कधी आले दाता?
हा, दाताला सहा सहा.
सहा सहा. हे मोबाईल नंबर सांग ना.
9518.
9518.
911248.
9112.
48.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर ठीक आहे, ठीक.
व्यवहारात कमी रमी होईल.
त्याला कशा?
ते दाताला दोन्ही सास आहे तो.
सहा सहा दात. काय किंमत ठेवली याची?
त्याची किंमत 1.95 ठुलती.
हा.
पण 1.51ला दिली.
हे दिले का?
हो.
किती दिले?
त्यांनी दिली.
बरं, हे दिलेत की हात?
हात आहे.
याची काय सांगितली किंमत?
त्याची 1.55.
1.55 सांगितले. दाताला?
दाताला सास आहे ते बी.
सहा दात हात आहे.
हो.
बरं, कामाचे पक्के?
हो.
हे दिलेत. हे हरण्याचे काय सांगितले?
हरण्याचे ह्याचे 1.5 लाख.
1.5 लाख. दाताला?
हां हां, दाताला दोन्ही सास आहेत.
दाताला? दोन्ही सहा सहा दात, कामाचे पक्के.
हो.
1.5 लाख रुपये किंमत.
कामाला उभा टाकून लावून देऊ, फुल कामाची फुल गॅरंटी.
काय होईल फायनल किंमत? फायनल काय होईल?
1.40ला देतो फायनल.
1.40ला देणार फायनल. यायचे काय सांगितले?
त्याचे 1.30.
1.30 सांगितले. फायनल काय होतील यायचे?
त्याचे 1.10ला फायनल.
1.10ला फायनल होतील.
हो.
हे सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
याचे काय सांगितले?
त्याची 75 सांगायची.
द्यायचं केवढ्याला आहे?
द्याचं 55ला.
55ला द्यायचं. ते एक जोड आहे का?
हो, ती एक जोडा.
त्याचे काय सांगितले ह्या जोडीचे?
त्या जोडीचे 1.60.
दुध खातं ना?
हो.
1.60. हे केवढ्याला द्यायचे?
नेमकी जाती आली.
हे केवढ्याला द्यायचे?
ते 31 पर्यंत देऊन टाकू गिऱ्हाईकाला फायनल.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर सगळ्या किमतीत जमून देणार.
हो, किमती कमी करून देऊ दादा शेतकऱ्याची.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
853085.
853085.
4349.
4349.
हो.
कोण्या नावानं दावण आहे आपली?
पिराजी शंकर धुळगंडे, पोलीसवाडी.
पिराजी धुळगंडे यांच्या दावणीचे जनावर आहेत मित्रांनो.
हा, हवा घ्या व्हिडिओ व्हायचा बघा हिला.
बर, हरणे.
हे किती 1.10ला सोडायचे म्हणल्या काय?
हा.
कितीला सोडायचे हे?
ही 1.40ला देतो म्हणलं फायनल.
फायनल 1.40ला. जास्त फायले जरा हरणीला.
सहा सहा दात आहे तो. नंबर एक बैल आहेत.
बर बर बर.
बैल कोणते आहेत बघा, जातीमधल्या पक्के आहेत बैल. ओळखून घ्या बैल. दाखवा सगळे आगून पुरून दाखवा.
नाही घ्या, जातावळी गेली की मागून. ठीक आहे. जोडी ध्यान दाताला चार चार दात आहेत. कोणता आहे आदत? ती पलीकडं आदत आहे पिवळा, हे दोन दात मध्ये आहे. बघून घ्या मित्रांनो. कामाचे पक्के, शरीर बांधायला समान उंचीचे असलेले बघून घ्या मित्रांनो. आदत दोन दात मध्ये. काय किंमत ठेवली तर ह्याची? 1,10,000 रुपये सांगायले ते. कामाला कशा कशाला लावलेत? वखराला, गाडीला, दुसरं कशालाही नाही. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबट्टा काय बी नाही, निक्की हात एकदम. कोणता धानोर म्हणले? देशमुख धानोर आहे. मोबाईल नंबर सांगा मग.
9764.
9764.
1345 30.
1345.
30.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की किमतीला?
होते ना, हो होते.
बरं, बघून घ्या मित्रांनो. चांगल्या क्वालिटीमध्ये असलेले जनावर आहात. पोळी, बंबूट, गोम, भवरा, बट्टा, दावण काय बी नाही यायला. पाया घ्यायला बघून ह्या नाहीच काय आम्हाला तोच लक्षात येते बघल्या बघल्या. सामान उंचीत हात चांगल्या याच्यामध्ये. मापक किंमत सांगितली मामानं. बघा कोणाला घ्यायचं असेल तर किंमत रास्त आहे याची. बरे दाताला
देशमुख जाणार. दाताला चार चार आहे.
चार चार दात मध्ये आहेत. देशमुख धानूरचे बघून घ्या. तर काय किंमत सांगितली?
त्याची 1.35.
सहा दात झाले रे. 1.35 सांगितले काय?
हो.
सहा दात चार दात मध्ये फायनल कसे होते
फायनल देऊत की काय ते कमी रमी, कमी रमी देऊत की.
सांग की. कमी रमी झाली आकडा सांगून टाक काय जे असेल ते. तुला द्यायचा आकडा सांग, ह्याच्या कमी नाही.
1.20 पर्यंत.
21 पर्यंत द्यायच्या, त्याच्या कमी नाही. बरं, ह्याची काय किंमत सांगितली?
ह्याची 1.35.
दाताला
दाताला चार चार आहे, सहा सहा आहे ते.
हे सहा सहा. ह्याची काय फायनल किंमत?
ह्याचे 1.25 लाख.
1.25 लाखाला देऊन टाकायचे. बघून घ्या, सहा दातात दातामध्ये मित्रांनो. कामाची फुल गॅरंटीचे.
हो, कामाची फुल गॅरंटी.
बरं, हे एकल आहे काय?
हो, हे एकल आहे.
याचे काय सांगितले?
ह्याचे 55,000.
55,000. द्यायचा कसा फायनल?
द्यायचं हे 50ला द्यायचं.
50ला देऊन टाकायचं.
हो.
हे जोडीचे फंड आहे काय जरासं?
ह्याचे 1.35. हा, एक होंडा आहे.
काय किंमत?
1.35.
जास्त व्हायला रे. होंडा फिंडा आहे की एक जरा जमून द्या, जमून जरा.
देऊत काहीतरी कमी रमी.
शेळीचे काय सांगितले?
ह्याची 1.55.
1.55. दाताला?
दाताला आले दादा.
दाताला आलेले हात. सहा दाता, सहा दात.
हे सहा आहे. हे दाताला आले.
हां, आले दाताला. कामाचे फुल खात्री.
हो, कामाची फुल खात्री.
मोबाईल नंबर सांग.
8530.
8530.
9218.
9218.
77.
77. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो.
ठीक आहे.